नमस्कार मित्रांनो, ISROबद्दल तुम्हाला काही सांगण्याची गरज नाही आहे. ISROमध्ये खूप चांगल्या अशा संधी आपल्यासमोर आलेल्या आहेत इंजिनिअरिंगसाठी, विशेषतः गेट स्कोअरवर आधारित. इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन जे अतिशय उत्कृष्ट मोलाचं काम आपल्यासाठी करते, त्याचा जो तुम्हाला बेसिकली ते काय करतात ते सांगण्याची अजिबात गरज नाही आहे आणि तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही अवश्य ते जाणून घ्या. हे तुम्हाला दिसतंय तेच करतात, ISROचं काम हेच आहे. अमेझिंग. तर अशा प्रकारे या ISROमध्ये जेव्हा आपण करिअरबद्दल करिअर सेक्शनमध्ये क्लिक करतो तेव्हा advertise number ISRO I C R B zero one E M C दोन हजार पंचवीस डेटेड एकोणतीस April, recruitment to the post of scientist engineer S C in the discipline of electronics, mechanical and computer science. याच्याबद्दल आपण जेव्हा क्लिक करतो तेव्हा आपण या पेजवर येतो. अ, मे एकोणीस दोन हजार पंचवीसपर्यंत आपण अप्लाय करू शकतो. ISRO केंद्र I C R B, त्यानंतर कार्यक्षेत्र area of work scientist engineer C S C M C, location Bangalore. तुमचं जे पोस्टिंग आहे ते वेगवेगळ्या ठिकाणी होऊ शकतं. बायलिंग्युअल ॲडव्हर्टिजमेंट इकडे आहे, फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चन्स इकडे आहेत, click here to apply online इकडे आहे. जेव्हा आपण हे तिन्ही आपण पाहणार आहोत. जेव्हा आपण बायलिंग्युअल ॲडव्हर्टिजमेंटवर क्लिक करतो तेव्हा आपल्यासमोर हे पेज ओपन होतं. अंतर अंतरिक्ष विभाग भारत सरकार, त्याचे जे या हिंदी आणि इंग्लिश दोन्हीमध्ये त्यांनी सायमल्टेनियसली केलेलं आहे. त्याच्यामध्ये डिटेल्स आपण पाहायचे झाले तर गेट स्कोअरवर आधारित त्यांना लेवल टेन पे मॅट्रिक्समध्ये सायंटिस्ट किंवा engineer S C group group A gazetted post अशा त्यांना भरायच्या आहेत. त्याच्यामध्ये पहिली जी पोस्ट आहे ती B zero one scientist scientist engineer S C electronics बावीस पोस्ट आहेत आणि तुमची tentative centre of unit of unit of unit of posting is Bengaluru, Hyderabad, S sack Ahmedabad, Sriharikota किंवा तिरुवन तिरुवनंतपुरम. ह्याचे अकॅडमिक क्वालिफिकेशन आपण पाहणार आहोत, एलिजिबिलिटी क्रायटेरिया. दुसरी जी पोस्ट आहे ती scientist engineer S C mechanical तेहतीस पोस्ट आहेत. याची पोस्टिंग पण बेंगलुरू, महेंद्रगिरी, अहमदाबाद, श्रीहरिकोटा, तिरुवनंतपुरम आणि वलीमला वलियामला या या लोकेशनमध्ये होऊ शकते. तिसरी पोस्ट आहे कम्प्युटर सायन्ससाठी, आठ पोस्ट तिकडे वॅकन्सीज आहेत आणि याची पोस्टिंग बेंगलुरू, हसन, हैदराबाद, अहमदाबाद या ठिकाणी केली जाऊ शकते. शैक्षणिक अर्हता म्हणजे अकॅडमिक क्वालिफिकेशन जे आहे तर न्यूनतम सिक्स्टी फाय पर्सेंट स्कोअर तुम तुमचे मार्क्स असले पाहिजेत. सी जी पी ए तुम्हाला त्यामध्ये कन्वर्ट करायला लागतील ए सिक्स पॉईंट एटी फोरच्या अबोव. आणि जे गेटचा स्कोअर आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. व्हॅलिड गेट स्कोअर पाहिजे तुम्हाला दोन हजार चोवीस किंवा दोन हजार पंचवीसचा. त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक्ससाठी पेपर कोड ई सी असेल, मेकॅनिकलसाठी पेपर कोड एम ई असेल आणि कम्प्युटर सायन्ससाठी पेपर कोड तुम्ही दिलेला असला पाहिजे सी एस गेटमध्ये. ग्रॅज्युएशन हे तुम्हाला स्टिप्युलेटेड ड्युरेशनमध्येच कंप्लीट झालेलं असलं पाहिजे. Be BTech acceptable under above disciplines जे आहेत हे इलेक्ट्रॉनिक्स इलेक्ट्रॉनिक्समध्ये कोण कोण कव्हर काय काय कव्हर होतं, मेकॅनिकलमध्ये काय काय कव्हर होतं आणि सी एसमध्ये काय काय कव्हर होतं याचे डिटेल्स त्यांनी या एफ ए क्यूमध्ये दिलेले आहेत. एफ ए क्यूची लिंक पण मी तुमच्यावर शेअर करतोय. त्याच्यामध्ये हे जे आहे सिरियल नंबर सिरियल नंबर चव्वेचाळीसमध्ये त्यांनी अ, इलेक्ट्रॉनिक्स दिलेलं आहे. त्यानंतर मेकॅनिकलचं सिरियल नंबर पंचेचाळीसमध्ये दिलेले आहेत. खूप मोठी लिस्ट आहे. आणि त्याचबरोबर कम्प्युटर सायन्सचे सिरियल नंबर सेहेचाळीसमध्ये त्यांनी कोणकोणते क्वालिफिके कोणते कोणते कोणकोणते प्रोग्राम कव्हर होतात त्याचे डिटेल दिलेले आहेत. तर अशा प्रकारे हे ह्याची जी डिटेल्स, बाकीचे डिटेल्स जे आहेत, सी जी पी ए कन्व्हर्जनबद्दलची माहिती त्यांनी दिलेली आहे. अठ्ठावीस वर्ष तुमचं वय मॅक्सिमम असलं पाहिजे एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी, तरच तुम्ही अप्लाय करू शकता. त्याचबरोबर गेट हा दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीसचा स्कोअर फक्त ग्राह्य धरला जाईल, हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्याच्या आधीचे गेटचे स्कोअर ग्राह्य धरले जाणार नाहीत. आवेदन कसे, how to apply, how to apply जेव्हा आपण क्लिक करतो, last date of submission of online application एकोणीस पाच. How to अप्लायसाठी जेव्हा आपण या लिंकवर जातो, click here to apply online, तेव्हा हे पेज ओपन होतं. ते आपण पाहणार आहोत. आधी आपण ॲडव्हर्टिजमेंट पाहूया पूर्ण. एनओसी तुम्ही जर आधी ऑलरेडी कुठे काम करत असाल तर एनओसी तुम्हाला सबमिट करावं लागेल. आवेदन शुल्क अडीचशे रुपये आहे. ते आपल्याला ऑनलाईन ॲप्लिकेशन दिल्यानंतर जोपर्यंत आपण आवेदन शुल्क भरत नाही तोपर्यंत आपलं ॲप्लिकेशन ग्राह्य धरलं जाणार नाही. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म भरत असताना रिफ्रेश किंवा बॅक बटन अजिबात दाबू नका, असं त्यांचं म्हणणं आहे. बाकी रिझर्वेशन वगैरे ते ज्या सर्टिफिकेट्स आहेत डिटेल्स तुम्हाला वाचल्यानंतर लक्षात येईल. सिलेक्शन प्रोसेस जे आहे, qualification prescribed is the minimum requirement and same does not automatically make. Selection प्रोसेसमध्ये सिलेक्शन प्रोसेसमध्ये गेटचा स्कोअर आणि आणि सिक्स्टी फाय पर्सेंट मार्क्स हा बेसिक क्वालिफिकेशन क्रायटेरिया आहे. त्यानंतर candidates will be assessed on the following two attributes. त्यांचं जेव्हा इंटरव्ह्यू होईल त्याच्यामध्ये टेक्निकल अकॅडमिक नॉलेज चाळीस marks, general awareness in relevance of the relevance to the area of specialization वीस मार्क, प्रेझेंटेशन कम्युनिकेशन स्किल वीस मार्क, कॉम्प्रिहेन्शन आणि अकॅडमिक अचिव्हमेंट दहा दहा मार्क, अशी टोटल शंभर मार्कांची हा इंटरव्ह्यू प्रोसेस होईल. त्याच्यामध्ये वेटेज हे पन्नास टक्के वेटेज हे गेट स्कोरला दिलं जाईल आणि पन्नास टक्के वेटेज हे फायनल वेटेज हे इंटरव्ह्यू मार्क्स दिलं जाईल. त्यानुसार तुमची मग लिस्ट तयार करण्यात येईल. वेतन आणि भत्ते जे आहेत छप्पन हजार रुपये, छप्पन हजार शंभर रुपये तुमचा बेसिक पे असेल, म्हणजे साधारण ऐंशी नव्वद हजार रुपये प्रति वार्षिक प्रति महिना तुमची सॅलरी होऊ शकते. हे थोडं आपल्याला चेक करावं लागेल, माझा अंदाज तो आहे हा. करिअर प्रोग्रेशनमध्ये ऑब्व्हियसली मेरिट प्रमोशन स्कीम जी आहे ISROची, त्याच्यामुळे तुम्हाला एकदा ISROमध्ये एंट्री घेतल्यानंतर पुढच्या ज्या सगळ्या ॲडिशनल पोस्ट आहेत सिनियरिटीनुसार तुमच्या कामात परफॉर्मन्सनुसार त्या तुम्हाला मिळत जातील, त्याच्याबद्दल कोणतीही चिंता नसावी. बाकी सगळ्या टर्म्स अँड कंडिशन्स दिलेल्या आहेत त्या आपण अवश्य वाचा. Canvassing any form will be considered as disqualification. तुम्ही कोणत्या प्रकारचे कॉन्टॅक्ट किंवा ओळखी काढण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला डिस्क्वालिफाय करण्यात येईल. म्हणजे बेसिकली मेरिट बेस्ड फक्त त्यांना प्रमोशन सिलेक्शन करायचं करायचं आहे. आणि सगळ्याची opening date of online registration हे एकोणतीस एप्रिलला झालेलं आहे. Last closing date of online registration हे एकोणीस मे आहे आणि last date of payment of fees एकवीस मे इथपर्यंतच करता येईल लेट पेमेंट फी बरोबर बरोबर.
तर अशा प्रकारे हे ISROमध्ये अतिशय महत्त्वाची अशी संधी आपल्यासमोर आलेली आहे. याच्या बाकी याच्याबद्दलचे बाकी तुमचे जे काही फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चन असतील तर ते तुम्ही इकडे वाचू शकता. त्याच्यामध्ये सगळे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत, मी सगळं वाचत बसत नाही. सगळ्यात महत्त्वाचं मेकॅनिकल, कम्युनि इलेक्ट्रॉनिक्स आणि सी एस कम्प्युटर सायन्समध्ये कोणकोणत्या following are the courses which are considered degree of the equivalent in the relevant field of discipline: B E, BTech, B S C Engineering, Diploma plus B E BTech, B S C plus B E BTech, A M I हे क्वालिफाय करतील. आणि त्यानंतर मग त्या तीन ज्या स्ट्रीम्स आहेत, इलेक्ट्रॉनिक्स, मेकॅनिकल आणि सी एस, त्याच्या अंतर त्याच्या अंतर्गत हे सगळे जे डिसिप्लिन्स आहेत त्या सगळ्या कव्हर होतील. तर अशा प्रकारे एफ ए क्यू पाहिल्यानंतर आपण सगळ्यात शेवटी जेव्हा आपण आपल्या या ॲप्लिकेशन पेजवर येतो, हे ॲप्लिकेशन ॲप्लिकेशन पेजवर आपण कसे आलो, हे इकडे click here to apply link online केल्यानंतर आपण या लिंकवर ओपन होतो. इथे पण सगळे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. आता याच्यामध्ये print your application, make payment, payment status हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला scientist engineer, electronics scientist engineer, mechanical scientist engineer, computer science ज्या फील्डमध्ये तुम्हाला सिलेक्शन करायचं असेल तिकडे आपण जेव्हा क्लिक करतो, फॉर एक्झाम्पल मी जर मेकॅनिकलवर क्लिक केलं तर ह्या पेज हे पेज ओपन होतं आणि त्यानंतर मग तुम्हाला सगळे हे ॲप्लिकेशन हे सगळे फॉर्म्स जे आहेत ते सगळे भरल्यानंतर नेक्स्ट नेक्स्ट करत तुमचं ॲप्लिकेशन सबमिट होईल. ॲप्लिकेशन सबमिट केल्यानंतर तुम्हाला ऑनलाईन पेमेंट फी करायला लागेल आणि त्याचे डिटेल्स पण शेअर करायला लागतील, जेणेकरून तुमचं ॲप्लिकेशन स्क्रुटनीसाठी किंवा स्क्रीनिंगसाठी ग्राह्य धरण्यात येईल. तर अशा प्रकारे ISROमध्ये अतिशय चांगली अशी संधी आपल्यासमोर आलेली आहे. मला वाटतं ज्या अपॉर्च्युनिटीज आहेत त्याच्यामध्ये त्या या अपॉर्च्युनिटीज ज्या आपण पाहिल्या, एकावन्न अपॉर्च्युनिटीज नाही, एकसष्ट अपॉर्च्युनिटीज आपल्यासमोर त्यांनी ISROनी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्याचा अवश्य फायदा, अवश्य लाभ घ्या, कारण जे काही अचाट काम ISRO आपल्यासाठी करतंय त्याच्यामध्ये जर आपल्याला हातभार लावायचा असेल, फक्त बाहेर बसून टाळ्या वाज-, न वाजवता, मी असं म्हणत नाही की बाकीचे काही काम करत नाहीयेत, पण त्याचा अर्थ असा होतो की हे जर स्पेसिफिक खूप इंटरेस्टिंग असं काम आहे ते जर तुम्हाला करत असेल तर तुम्ही अवश्य या संधीचा फायदा घ्या. आणि जाताना शेवटी ज्या युट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण अशा प्रकारच्या भरपूर करिअर रिलेटेड अपॉर्च्युनिटी संधी आपण इकडे उपलब्ध करून देत असतो. त्याचबरोबर प्लेलिस्टमध्ये पण करिअरशी निगडीत, फॉर एक्झाम्पल इंटरव्ह्यूसाठी जे प्रश्न विचारले जातात ते, त्याचबरोबर चायनीज जॅपनीज जे जी सेवन राष्ट्र आहे, अतिशय विकसित राष्ट्र, त्यांच्या आयुष्याचे जे कायझन किंवा इकिगायसारखे जे रहस्य आहेत त्याच्याबद्दलची माहिती, अशा सगळ्या स-, आपण शिवाजी महाराजांच्या आयुष्यापासून का आपल्या करिअरमध्ये काय शिकू शकतो, अशा प्रकारे सगळे माहिती जे आहे ते आपण देत असतो. त्यामुळे तुम्हाला त्याचा फायदा होईल. सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि जर तुम्हाला टेलिग्राम चॅनल माझा जॉईन करायचा असेल तर हा क्यू आर कोड स्कॅन करून तुम्ही तो नक्की जॉईन करू शकता. या चॅनलवर आपण युट्यूब व्हिडिओ व्यतिरिक्त पण भरपूर करिअरशी निगडीत अशा गोष्टी शेअर करत असतो, तर तुम्हाला फायदा होईल. तर ISROमध्ये असलेल्या या अपॉर्च्युनिटीचा संधीचा फायदा घ्या, जेणेकरून आपण पण काहीतरी substantial amount of contribution to the development of nation करू शकू. धन्यवाद.